माझं नाव किरण माशाळकर, मी राष्ट्रवादी युवती अध्यक्ष, अजितदादा गट. बायोमेट्रिक हे रद्द केली पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे बायोमेट्रिक होत असताना 30-30 किलोमीटर हे लांब जाऊन त्यांनी करत असतात, तर त्यांना हे प्रॉब्लेम होतोय, म्हणून त्यांनी हे सिस्टीमच नको आहे आम्हाला असं बोलत होते. असेल तर फेस रिडिंग तुम्ही फोनवरती ज्या त्या एरियामध्ये ज्या लोकेशनला आम्ही पोहोचू त्या ठिकाणी ते करायला असं सांगितलेले आहेत. तसं काहीतरी सॉफ्टवेअर तुम्ही आणा असं ते बोललेले आहेत. आणि दुसरा विषय असा होता की जॉबच्या संदर्भात परमनंट जॉब हे ते भेटला पाहिजे असं म्हणतात ते. 18 वर्ष कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरतीच ते काम करत आहेत महिला आणि त्यांच्या घरच्या इतक्या समस्या, काय काय महिला तर आत्महत्या केलेल्या आहेत, काय काय महिलांचे मुलांचे शिक्षणाचा खर्च असतो, भरपूर काही गोष्टी असतात, त्यांना पेमेंटच होत नाहीये. तर हे त्यांना पेमेंट वेळेवरती भेटलं पाहिजे. हे पेमेंट ते आता सीईओ साहेबांनी बोललेले आहेत म्हणे की पेमेंट हे पुढच्या महिन्यापर्यंत येईल असं ते बोललेले आहेत. नाही जर ते पेमेंट त्यांना भेटला तर पुढच्या वेळेस आम्ही जे आहे ते ऍक्शन घेण्याचा प्रयत्न करू. अक्कलकोट भागातील ANM आणि JNM आरोग्य विभागातल्या असणाऱ्या जॉबला असणाऱ्या महिलांच्या आपल्याकडे तक्रारी आलेल्या आहेत. तर त्यांचं असं म्हणणं होतं की ते जॉब करत असताना त्यांना फेस रिडिंग करावं लागतं. फेस रिडिंग आणि त्यांचं जिथं त्यांचं ऑफिस असतो त्या ठिकाणी तिथून 30-30 किलोमीटर अंतरावरती ते सर्वे वर्कला जातात. तर सर्वे वर्क करत असताना त्यांना भरपूर समस्या येतात. त्या ठिकाणी फेस रिडिंगचा प्रॉब्लेम येतो, त्यांचे पेमेंट व्यवस्थित वेळेवरती होत नाही आहे, त्यांना समावेश करून घेतलं जात नाही. 18-18 वर्ष ते महिला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती काम करत आहेत. त्या महिलांना परमनंट जॉब त्यांना भेटली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. त्यांनी 18 वर्ष काम करत असताना ह्या महिलांना अन्याय होत आहे, या महिलांना न्याय भेटलाच पाहिजे आणि हे तक्रारी आपल्यापर्यंत आलेले आहेत. आपण हे लवकरात लवकर कसं मार्गी लावण्याचा हे प्रयत्न करूया, त्यांच्या महिलांच्या समस्या सोडवण्याचा आम्ही हे प्रयत्न करू.
मॅडम, आज तुमच्याकडे निवेदन दिलं आहे. त्यांची कुठली कुठली मागणी?
त्यांची मागणी अशी होती की जे बायोमेट्रिक असतो ते बायोमेट्रिक त्यांनी हे केलं पाहिजे, म्हणजे बायोमेट्रिकचं थोडं स्टॉप करा.